नमस्कार, माझं नाव Dr Vijay Mote. मी रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. आपण अ, घरनिंगीमध्ये अ, दत्तात्रय तोरणे यांना एक आपण औषध दिलं होतं. अ, त्यांना काय काय त्रास होता हे त्यांना आपण विचारूया आणि त्यांना काय फरक पडला ते पण ते सांगतील. अ, हे अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय काय रिझल्ट आला आणि त्याच्या आधी काय काय त्रास होता, आधी काय काय त्रास होता ते सांगा आणि रिझल्ट काय आला ते सांगा. तुमचं नाव वगैरे सगळं सांगा सर.
नमस्कार, माझं नाव दत्ता अशोक तोरणे घरनिकी. मला पंधरा महिना झालं सोरायसिस होता. मग अ, बालाजी सर आणि विजय मोठे सर आणि पौर्णिमा मॅडम यांच्याकडून मी अमृत ज्यूस घेतलं होतं.
झूम कर, झूम झूम कर.
मला का नाही अ, पोटाला चट्ट होतं सोरायसिसचं, पायाला चट्ट होतं. मग ती मला तीन महिने घेतल्यानंतर माझं आता चट्ट क्लिअर होत आलेत. आणि माझ्या आई, वडील आणि भावासाठी पण मी अमृत ज्यूस घेतलं होतं. मग माझ्या पप्पासने पंचेचाळीस वर्षापूर्वीचा दमा होता. मग त्यासनी का नाही तीन दिवसात रिझल्ट आला.
हं.
मग आता ती अ, दिवसातून का नाही वीस ते पंचवीस गोळ्या ओढत होते दम्यासाठी. मग आता फक्त ती दोन नाही तर तीन गोळ्यावरती आलेत. आता पूर्ण त्यांचा दमा आता बरा होत आलाय.
हां.
आणि आईसाठी घेतलं होतं, डोक्यामध्ये मुंग्या येत होत्या, मिसरी घासत होती, कमरेमध्ये अ, दुखत होतं.
हं.
मग ती अमृत ज्यूस घेतल्यामुळं त्यासनी पंधरा एक दिवसामध्ये रिझल्ट आला. मुंग्या पण कमी झाल्या, मिसरी पण सुटली.
हं.
आणि भावासाठी मी डोकं चालत नव्हतं, ती त्यांची ट्रीटमेंट रत्नागिरीला चालू होती. ते मनोरुग्ण होते, म्हणजे वेड्यासारखं बोलत होतं, कोणाला शिवी दे, कोणाला हे कर, रागानं चिडचिडपणा करत होता.
हं. हं.
मग अमृत ज्यूस घेतल्यापासून का नाही आता त्रास त्याला कमी झाला. आता तो व्यवस्थित सगळ्यासनी बोलतोय आता.
हं. तर तुमचा तर ते पायाला सोरस तुमचाच काय काय रिझल्ट सांगा.
आणि आता हे माझ्या डोक्यामध्ये पण इथं चट्ट होतं, ती पण कमी झालं.
हां.
पायाला इथं माझ्या चट्ट होतं, ही ती पण ही पण कमी झाले.
पूर्ण हे चट्टा होतं पूर्ण. हां, पूर्ण क्लिअर झाले आता.
हा, आणि इथं पोटाला पण होते ही चट्ट, ही पण पूर्ण आता क्लिअर झालेत आता.
हे पण चट्टा होतं. हां. हां, हे पूर्णपणे क्लिअर झाले आता.
हा, पूर्णपणे क्लिअर झाले.
पहिले पूर्ण दोन्ही पायाला चट्टे होते आणि पोटाला पण होतं.
हा.
आता पूर्णपणे तुम्ही क्लिअर आहे.
हा, बरोबर. हो, बरोबर.
हां, म्हणजे आता तुम्ही अं, तुमच्यामध्ये चट्टे होते तर म्हणूनच घेतलं होतं तुम्ही आणि घरच्यांचे जे बाकीचे त्रास होते त्यामुळे ते घेतलं होतं तुम्ही.
हा. हा.
चालेल. अं, बघा, यांनी स्वतःसाठी घेतलं, त्यांनी स्वतःला रिझल्ट आल्यानंतर त्यांनी त्यांच्या फॅमिलीला सुद्धा दिलं. आज त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांच्या आईने घेतलंय, त्यांना भरपूर चांगला रिझल्ट आला आहे. वडिलांनी घेतलं, वडिलांना दमाचा त्रास भरपूर दिवसाचा होता, तो पण क्लिअर झाला. आणि भावांना पण बाहेर ट्रीटमेंट चालू होती त्यांच्या, म्हणजे अं, थोडंसं अं, डोक्यावरती थोडंसं हे झाल्यामुळे ते बडबड वगैरे करत होते, तर ते पण त्यांना चांगला रिझल्ट आला आहे. म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी पूर्ण फॅमिलीमध्ये तुम्ही अं, चौदा पाच जणांनी घेतले सर्व, सगळे मिळूनच घेत होता तुम्ही एकत्र.
हा, घेत. हा, सगळी मिळून आम्ही घेत होतो.
हां, तर फॅमिलीला पूर्ण यांचा रिझल्ट आला आहे फक्त अमृत ज्यूसमुळे आपल्या. तर हे अमृत ज्यूस आपल्या सगळ्या सहाशे पन्नास हजारावरती काम करतं, त्याचा रिझल्ट आपण आपण बघतोय. अं, ज्या ज्या लोकांनी घेतलं अमृत ज्यूस त्या त्या लोकांना आपल्याला रिझल्ट चांगला आलेला आहे. तर असं प्रत्येकाने घ्यावं असं मला वाटतं का?
हा, मला वाटतंय प्रत्येकाने घ्यावं. अमृत ज्यूसमुळे सगळ्याला चांगलं आरोग्य मिळतंय, त्याच्यामुळं का नाही सगळ्यांनी घेतलं तरी काय हरकत नाही. ह्याच्यामुळं काय साईड इफेक्ट पण होत नाही. लहान मोठ्या मुलांनी, म्हाताऱ्या माणसांनी घेतलं तरी चालेल, सगळ्यांसाठी चांगलं आहे.
बरं, चालेल, सगळ्यांनी घ्यावं असं ह्यांची पण इच्छा आहे. आणि खरंच अमृत ज्यूस खरंच सर्वांसाठी वरदान आहे, तर प्रत्येकाने घ्यावं. अं, आपल्या आपल्या अं, ज्या ठिकाणी ज्यांनी कोण तुम्हाला सल्ला देतात, आरोग्य सल्लागार म्हणून जे काम करतात आणि ते तुम्हाला भेटून जर माहिती देत असेल तर त्यांच्याकडे अवश्य घ्या. धन्यवाद.